आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. काय मग healthy आणि फिट राहायचं आहे ना, मग सूपची रेसिपी तर व्हायलाच हवे. म्हणूनच आज आपण बघणार आहोत tomatosoup. मित्रांनो, tomato सूपमध्ये ना कॅलरी मात्रा खूप कमी असते, त्यामुळे आपण ना तो lunch किंवा dinner च्या आधी स्टार्टर म्हणून पण पिऊ शकतो. तसंच टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी पण असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिरोधक क्षमतासुद्धा मजबूत होते आणि तसंच वेट लॉससाठी सुद्धा खूप मदत होते. म्हणून आज आपण करणार आहोत tomatosoup. आपण पाहूया tomato सूपसाठी आपल्याला काय काय लागेल ते. आपण इथे घेतलेले आहे फ्रेश फ्रेश अशी टोमॅटो घेतलेले आहेत. आपण 6 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर आपण काय केलं आहे इथे ना थोडंसं गाजर आणि बीट घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं 2-3 छोटे छोटे तुकडे आपण आल्याचे घेतलेले आहेत, 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि एक 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, पोपटी मिरच्या. त्यानंतर ना आपण इथे घेतलेलं आहे बटर. त्यानंतर आपण घेतलेलं आहे तमालपत्र आणि काळी मिरी, 7-8 काळ्या मिरी आहेत. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे मीठ. इथे आपण अर्धा कांदा घेतलेला आहे. त्या बाजूला आपण घेतलेली आहे क्रीम. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे टोमॅटो केचप. इथे आपण लाल काश्मिरी पावडर घेतले, साखर घेतले आणि आपण इथे घेतलेलं आहे जिरं, कोथिंबीर, पाणी आणि ती आहे काळी मिरी पावडर. इतकंच. चला आता आपण पटकन कृतीला लागूया. चला आता ना आपण गॅस पेटवले, आपण कढई पण ठेवलेली आहे. आता आपण सगळ्यात आधी ना घालणार आहोत बटर. गॅस ना स्लो ठेवा बटर घालाल तर. आता आपण त्यात घालूया तमालपत्र, काळी मिरी, आता त्यात घालूया थोडा कांदा आणि आपण मगाशी काय काय घेतलेलं मी तुम्हाला दाखवलं, मिरच्या घेतलेल्या, आलं घेतलेलं, लसूण घेतलेलं आणि गाजर आणि बीट घेतलेलं होतं, ते सगळं आपण घालतोय आता त्यात. हे ना छान परतवून घ्या. हे ना आपल्याला थोडं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे हा, थोडं 1-2-3 मिनिटं.
चला आता आपण त्यात घालूया टोमॅटो. आपल्याला ना अगदी जास्त शिजवायचे नाहीये, भाजीला जसे शिजवतो ना कांदा टोमॅटो तसं आपल्याला शिजवायचं नाहीये. आपल्याला एक थोडा वेळ एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो जरा वाफवून दे. हा जरा वाफळला ना की मी तुम्हाला पुन्हा दाखवतो. 5 मिनिटं ठेवायचं, गॅस स्लो ठेवायची, झाकण ठेवायचं वर आणि 5 मिनिटांनी तुम्हाला मी पुन्हा दाखवते. आपण ना झाकण काढून बघूया आपला टोमॅटो शिजलाय की नाही. बघा आपला टोमॅटो ना मस्तपैकी शिजलाय. आणि मित्रांनो आपण ना सूपसाठी ना गरम पाणी ठेवलेलं आहे, आपण गरम पाणी घालणार आहोत. आता काय करायचं, आपण घालणार आहोत त्यात काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर आपण घालणार आहोत जिरा पावडर, साखर आणि चवीपुरतं मीठ. आता ना हे परतवून घेऊया थोडंसं आणि पुन्हा हे थोडे मसाले त्याला लागू दे, पण पुन्हा आपण एक 2 मिनिटं, जास्त वेळ नाही, 2 मिनिटंच फक्त झाकण मारून ठेवून द्यायचंय. आणि आपली आच ना स्लो ठेवायची आहे, एकदम मंद आचेवर करायचे आपल्याला हे. 2 मिनिटं ठेवूया आपण. चला आता आपण ना झाकण काढून बघूया. छान टोमॅटो आपला एकजीव झालेला आहे. आता काय करायचंय आपल्याला ना स्मॅश करायचंय. जसं पावभाजीला आपण स्मॅश करतो ना तसंच सेम आपल्याला ह्याला सुद्धा करायचंय, म्हणजे ते आणखीन व्यवस्थित मेल्ट होणार. आता ना आपण त्यात घालूया गरम पाणी. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल ना त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. आपल्याला ना पातळ पण करायचं नाहीये अगदी. soup बोललं ना तर थोडंसं तरी घट्ट हवं असते. आता ना ह्याला जरा उकळी येऊ दे, मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं माहिती आहे आपल्याला ना हे गाळून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे गाळणी असेल ना तर त्या गाळणीतून तुम्ही हे गाळून घ्या.
गाळून झाल्यानंतर जे जिन्नस उरतात ना ते चांगले असे दाबून दाबून घ्यायचे, म्हणजे त्याचा रस परफेक्ट आपल्या सूपमध्ये उतरणार. मित्रांनो, काय केलं माहिती आहे, आता आपण ह्याचा ना तो पूर्ण असा ज्यूस काढून घेतलेला आहे आणि पुन्हा आपण गॅस पेटवलेली आहे. आता काय करायचं आहे, मी मगाशी ना तुम्हाला कॉर्नफ्लॉवर सांगायचं राहून गेलं, पण आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ह्यासाठी घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. हे ना छान मिक्स करून घ्यायचं, ह्याच्या ना गुठळ्या राहता कामा नये, हा व्यवस्थित मिक्स करायचं. आता बघा उकळी येत चालली. आता आपण त्यात घालूयात 1 चमचा टोमॅटो केचप. हे मस्तपैकी असं झालेलं आहे. आता आपण काय करायचंय, त्यात घालायचंय आपण जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून ठेवलंय ना ते घालूया. आता आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालताना ना थोडं थोडं घाला, एकदम घालू नका. आपल्याला किती घट्टपणा हवाय हे आधी ढवळून बघा, त्याने आपल्याला अंदाज येईल की आपल्याला किती घट्ट हवंय. हे छान उकळतंय आता. ह्याला अजून 2 मिनिटं आपल्याला उकळवायचं आहे, वरती झाकण द्यायचं नाही, आपल्याला हे असंच उकळवायचं आहे. चला आता आपलं ना soup तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर झालेलं आहे. आता हे मी तुम्हाला ना एका बाउलमध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपलं टोमॅटोचं soup मस्तपैकी रेडी झालेलं आहे, गरमागरम आहे. मग वाट कसली बघताय, या सगळे soup प्यायला. आणि तुम्ही घरीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब एकदाच करून टाका. चला तर पुन्हा आपण भेटू एका नव्या रेसिपीसोबत. बाय.